कपिल शर्माच्या कॅनडातल्या कॅफेवर हल्ला झाला खरा, मात्र धाबे दणाणले ते संपूर्ण बॉलिवूडचे...कारण कपिल शर्माच्या कॅफेवरच्या हल्ल्याची जबाबदारी बिश्नोई गँगने घेतली आहे आणि चक्क कपिलच नव्हे तर सलमानशी मैत्री करणाऱ्या प्रत्येकाला गोळ्या घालण्याची धमकी देण्यात आलेली आहे. पाहूयात. सलमानशी मैत्री कराल तर जीव गमवाल, थेट छातीवर AK-47, Bishnoi गँगची धमकी. बिश्नोई गँगच्या टार्गेटवर सलमानचा दोस्त kapil sharma. कॉमेडियन कपिल शर्माच्या कॅनडातल्या कॅफेवर पुन्हा एकदा गोळीबार करण्यात आलाय. 30 दिवसातला हा दुसरा हल्ला आहे. रात्रीच्या अंधारात एक जण हॉटेलवर गोळीबार करतोय तर दुसरा गोळीबार करतानाचा व्हिडिओ शूट करतोय. जवळपास 6 गोळ्या कॅप्स कॅफेवर झाडण्यात आल्या. बिश्नोई गँग कपिल शर्माला टार्गेट करत असल्याचं पाहायला मिळतंय, कारण कपिल शर्माच्या कॅफेवरील हल्ल्याची जबाबदारी बिश्नोई गँगनं घेतली आहे. आधी सोशल मीडियावर पोस्ट करत जबाबदारी घेणाऱ्या बिश्नोई गँगच्या हस्तकाची ऑडिओ क्लिप समोर आली आहे. विशेष म्हणजे या ऑडिओ क्लिपमध्ये सलमानला उद्घाटनासाठी बोलावल्यामुळे कपिल शर्माच्या हॉटेलवर गोळीबार केल्याचं म्हटलंय. इतकंच नाही तर सलमानशी मैत्री करणाऱ्या बॉलिवूडमधल्या सर्वांनाच गोळी मारण्याची धमकी देण्यात आली आहे. लॉरेन्स ग्रुपच्या हॅरी बॉक्सरनं ही ऑडिओ क्लिप केल्याचं ऐकू येत आहे.
मैं Harry boxer Lawrence Bishnoi gang से। ये जो kapil sharma पे पहले और अब ये जो फायरिंग हुई है, ये इसलिए हुई है, इसने Salman khan को उद्घाटन पे बुलाया था नेटफ्लिक्स के शो पे। और अगली बार जो भी डायरेक्टर, प्रोड्यूसर, कलाकार, इनको सारों को वार्निंग नहीं देंगे, अब सीधी AK-47 ही चलेगी इनकी छाती पे। और मुंबई में ये वार्निंग है सभी को, छोटे मोटे कलाकारों को, छोटे मोटे प्रोड्यूसरों को, सभी को।
याआधी सलमान खानच्या वांद्र्यातल्या घरावरही असाच गोळीबार करण्यात आला होता. त्यानंतर सलमानची सुरक्षा वाढवण्यात आली होती. आता सलमानशी असलेल्या मैत्रीमुळे कपिल शर्माच्या कॅफेवर एकदा नाही तर दोनदा गोळीबार करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. परदेशात कॅफेवर हल्ला करण्यात आल्यानंतर कपिल शर्मावर मुंबईत हल्ला करण्याची ही धमकी देण्यात आली आहे. इतकंच नाही तर सलमानशी मैत्री करणाऱ्या प्रत्येक बॉलिवूड कलाकार, निर्माते आणि दिग्दर्शकांनाही जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे.
अब हम मुंबई का माहौल इतना खराब कर देंगे कि तुम लोगों ने सोचा भी नहीं होगा तुम्हारी जिंदगी में, ठीक है। अगर इसके साथ किसी ने भी काम किया, चाहे कोई छोटा मोटा कलाकार हो, छोटा मोटा डायरेक्टर, प्रोड्यूसर हो, हम किसी को भी नहीं छोड़ेंगे, हम मार देंगे उसको। किसी भी हद तक जाना पड़ेगा हमारे को उसको मारने के लिए, हम उसको मार देंगे, ठीक है। अगर Salman khan के साथ किसी ने काम किया तो वो खुद की मौत का जिम्मेदार खुद होगा। जय श्री राम, जय बलकारी।
या ऑडिओ क्लिपमध्ये एक प्रकारे मुंबईचं वातावरण बिघडवणार असं म्हणत आता थेट मुंबई पोलिसांनाच आव्हान देण्यात आलं. इतकंच नाही तर आता सलमानशी मैत्री असणाऱ्या बॉलिवूडकरांचे धाबे दणाणले.
Bureau report, Zee 24 Taas.